तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत, जो काही हप्ता आहे आणि महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधन गिफ्टचं जे काही आहे, तर या ठिकाणी त्या संदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आणि नवीन जी आर संदर्भात अति अति महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची वेळ आलेली आहे आणि आता बटन प्रेस करून सगळ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे तात्काळ जमा होतील, क्रेडिट होतील. त्याची आता महत्त्वाची जी काही अपडेट समोर आलेली आहे आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनची जी काही गिफ्टची यादी आहे तर तीसुद्धा प्रसिद्ध करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय देण्यात आलेला आहे. आता नेमकी अपडेट काय आहे, कोणत्या बहिणींना या ठिकाणी रक्षाबंधनचं गिफ्ट भेटल, तुम्हाला हप्ता कधी भेटल, सगळी काही तारीख आणि डेट समोर आलेली आहे. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे ती मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देणार आहे. सगळ्याच माता बहिणींसाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला डायरेक्टली शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. सर्व अपडेटी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा माता आणि बहिणींनो, सगळ्यात अगोदर माझ्या लाडक्या बहिणींचा एकच प्रश्न आहे आणि होता आणि याच्यापुढे पण राहणार आहे, सर आम्हाला हप्ता आला नाही, आम्हाला हप्ता कधीपर्यंत येणार आहे लाडक्या बहीण योजनेचा? आता हप्ता आणि लाडक्या बहीण योजनेचं जे काही रक्षाबंधन गिफ्ट आहे त्याच्यामध्ये फरक आहे. गिफ्ट वेगळा असणार आहे आणि हप्ता वेगळा असणार आहे. हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये महिना या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरचंच होतं की गिफ्ट तुम्हाला वेगळं असणार आहे, गिफ्टचा हप्त्याशी काही संबंध नाही आहे. ठीक आहे. आता नवीन जी आर काय आला आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्टची जी काही यादी आहे त्या संदर्भात अपडेट काय ते मी तुम्हाला आता देतो. आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा काहींना हप्ता आलेला नाही आहे. आता काहींना रेग्युलर हप्ते मिळालेले आहे, काहींना बारावा हप्ता मिळालेला नाही आहे. आता जवळपास बारावा हप्ता बहिणींना मिळालेलाच नाही आहे. मग जुलैचा सुद्धा हप्ता मिळालेला नाही आहे. आता याच्यामध्ये सगळ्याच बहिणींचा प्रश्न आहे, सर जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि ऑगस्टचा हप्ता कधी भेटणार आहे आणि जुलैचा पण कधी भेटणार आहे. ठीक आहे, तर दोन्ही जे काही हप्ते आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत येतील त्या संदर्भातच माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. आता बघा, समोर तुम्ही पाहू शकतात आपले या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याच्यानंतर दादा अजित दादाजी पवार हे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ समोर आलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेची ज्या बहिणींचा फॉर्म अप्रुव्हल असून पूर्ण प्रोसेस ओके आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जो काही आहे तो पाच तारखेपर्यंत क्रेडिट होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे पाच तारखेपर्यंत सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये बटन प्रेस करून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता क्रेडिट केला जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसारच मी तुम्हाला देतोय. कारण महत्त्वाचं म्हणजे लक्षात असं घ्या की तुमचं रक्षाबंधनसुद्धा जवळच आलेलं आहे आणि म्हणूनच लाडक्या बहीण योजनेचा जुलै आणि ऑगस्टचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये पाच तारखेपर्यंत जमा होईल. आणि सोबतच जी काही गिफ्टची यादी आहे, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचं जे काही गिफ्ट आहे तर त्या संदर्भात एक अपडेट अशी आहे की लाडक्या बहीण योजनेचं जे काही गिफ्ट आहे ते तुम्हाला डायरेक्टली दोन महिन्याचे पैसे जुलै त्याच्यानंतर ऑगस्ट असे टोटल तुम्हाला एकत्र तीन हजार रुपये भेटतील. बारावा आणि तेरावा हप्ता तर दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला एकत्र भेटतील. तर हे लाडक्या बहीण योजनेचं रक्षाबंधनसाठीचं तुमचं गिफ्ट असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आता बघा, गिफ्टाची जी काही यादी आहे यादी संदर्भात कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर माझं नाव यादीमध्ये आहे का आणि मला लाडक्या बहीण योजनेचं जे काही गिफ्ट आहे रक्षाबंधन निमित्तानं तर ते भेटेल का? तर गिफ्ट संदर्भात एवढीच अपडेट आहे की यादी तर जाहीर झालेली नाही आहे, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांना अगोदर हप्ते मिळालेले आहे अशा बहिणींना या ठिकाणी कंटिन्यू दोन महिन्याचे एकखट्टी पैसे भेटणार आहे, म्हणूनच ते तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे. स्पेशली तुम्हाला मोबाईल गिफ्ट भेटेल किंवा या ठिकाणी कुठली वस्तू गिफ्ट भेटेल त्या संदर्भात निर्णय झालेला नाही आहे किंवा अपडेट आलेली नाही आहे, त्याच्यामुळं संभ्रममध्ये राहू नका की तुम्हाला गिफ्ट भेटेल, यादी जाहीर होईल का. बटन प्रेस करून बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले जातील, दोन महिन्यांचे एकत्र होतील जवळपास अशी माहिती समोर येत आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनीच या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. वरून पैसे बटन दाबून प्रेस केले तर सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ते क्रेडिट होतील असं नाही आहे की मी या जिल्ह्यामध्ये राहते आणि मी या गावात राहते आणि मग मला कधी येणार आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील, टेन्शन घेऊ नका. I hope आता व्हिडिओ लक्षात आला असेल. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये सांगा आणि काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये विचारा. आधार लिंकिंग करून घ्या तरच तुमच्या खात्यात पैसे क्रेडिट होतील. तर व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.